MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पाण्याचा अंदाज न आल्याने तरुणाचा खुणी नदीत बुडून मृत्यू. पांढरकवडा येथील तीन मित्र मासे पकडण्यासाठी नदीत गेल्यानंतर तिघांनी शर्यत लावली. या तीरावरून त्या थडीवर आधी कोण पोहोचते यासाठी तिघांमध्ये शर्यत होती. या शर्यतीतले दोघे जण पोहून थडी तीरावर सुखरूप पोहोचले, परंतु एका युवकाच्या आयुष्याचा प्रवास मात्र कायमचा संपला. नदीत पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्या युवकाचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मंगळवारी सहा ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता घडली. ही घटना येथील स्मशानभूमी मागील लागून असलेल्या खुणी नदीत घडली. वसीम अब्दुल करीम राठोड, वय वर्ष तेवीस, राहणार चंद्रशेखर वाड, पांढरकवडा असे या मृतकाचे नाव आहे. जवळपास दुपारी तीन वाजता ते या नदीपात्रावर पोहोचले, परंतु या नदीला प्रचंड पाणी असल्यामुळे पुराच्या मधल्या धारेतून वसीम वाहून गेला. हे तीन मित्र मिळून खुनी नदीत मासे पकडण्यासाठी गेले होते, पण यामध्ये वसीम वाहून गेल्याची माहिती मित्रांनी शहरात येऊन सांगितली असता भोई बांधवाच्या मदतीने व स्थानिक राजा शेख, मोसीम काजी, राजा कुरेशी, शोहेब बैलीम यांच्या मदतीने काही अंतरावरून वसीमला पाण्याच्या बाहेर काढण्यात आले. वसीम हा अतिशय गरीब कुटुंबातील असून तरुण मुलगा गमावल्याने त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पुढील तपास जमादार अंकुश बहाडे हे करीत आहे. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.